नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हर भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन समारंभ साजरा. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ अपर जिल्हाधिकारी कार्यालय पालघर मुख्यालय जव्हार येथील प्रांगणात माननीय श्री भाऊसाहेब पटांगरे, अपर जिल्हाधिकारी पालघर यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी जव्हारच्या भाऊसाहेब फटांगरे उपजिल्हाधिकारी, नेहा भोसले सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी जव्हार, लता धोत्रे तहसीलदार, मालिनी कांबळे मुख्याधिकारी जव्हार नगर परिषद जव्हार, विजया लहारे सभापती, दिलीप पाडवी उपसभापती, दत्तात्रय चित्ते गटविकास अधिकारी, कॅप्टन विनीत मुकणे, इतर अधिकारी वर्ग, राजकीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, जव्हार तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण केले. वार्ताहर कडगट विश्वनाथ भुरे, जव्हारची रिपोर्ट.